आपल्या सर्वांमधील अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आज आलेलो आहे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे. दत्त अवतार अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचं हे सेवा केंद्र आहे. संसारातील विविध त्रासांनी त्रस्त झालेल्या आपल्या लेकरांना सुखाचा मार्ग दाखवण्याचं कार्य समर्थ करत आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किती सार्थ अभयवचन महाराजांनी आम्हाला दिलेलं आहे. माता जशी आपल्या बालकांचं रक्षण करते, अशी ही आमची स्वामी समर्थ सद्गुरू माता आमच्या सर्व सेवेकरांचे, भक्तांचे क्षणोक्षणी पदोपदी रक्षण करत आहे. याची प्रचिती येथील प्रत्येक भक्ताने, प्रत्येक सेवकाने नेहमी घेतलेली आहे. हे आहेत माझे वडील बंधू दुष्यंत पाटील सर आणि वहिनी सीमा मॅडम. दत्त जयंती निमित्ताने येथे झालेले सेवा कार्य, यज्ञ, होम हवन इत्यादीची यथासांग माहिती मला उभयतांनी दिलेली आहे. धन्यवाद दुष्यंत सर आणि सीमा मॅडम.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै
ही जलकल्याण योजना टीम आहे ही सर्व नानासाहेब.
छान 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 छान.
रुपयाचं दान पुण्य महान. रुपयाचं दान पुण्य महान.
अरे वा वा वा,
या रेखाताई आहेत, रेखाताई पाटील, ही त्यांची मुलगी, ही सगळी टीम आहे. अहोरात्र काम करत असतात. सात दिवसापासून इथेच आहेत नाना हे सर्व.
व्हेरी गुड. छान छान छान. खूप खूप.
त्यांच्या जाऊबाई आहेत.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ये ये. छान छान छान. Very good.
Shri Swami Shri Swami
Shri Swami Samarth. येथे हे सेवेकरी प्रसादाची तयारी करत आहेत. श्री स्वामी समर्थ.
आता आपण आलेलो आहोत स्वामींच्या दरबारात. होय, दरबार जसा राजाचा दरबार असतो, हे सर्व जगाचे राजे आहेत, ब्रह्मांड नायक, त्रिभुवनाचे नायक, सर्व विश्वाचे नायक श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घेतच राहावे, घेतच राहावे असे वाटते. स्वामींच्या चेहऱ्यावरून अजिबात नजर हलत नाही. सेवेकरांनी बघा दत्त जयंतीनिमित्त किती छान सजावट केलेली आहे. खरोखरच सेवेकरांचे कौतुक करावे तितके कमीच आहे. आदरणीय सद्गुरू मोरेदादांचं मार्गदर्शन सर्व सेवेकरांना आहे. दरबारात बघा किती छान सजावट केलेली आहे. सुंदर रांगोळी, फुलांच्या माळा, केळीच्या पानांनी केलेली सजावट. मन थक्क झाले की हे सेवेकरी आपल्या सर्व संसाराचा, प्रपंचाचा गाडा सांभाळून अतिरिक्त वेळ काढून येथे सेवा देतात. माझ्या माहितीप्रमाणे काही सेवक तर इथे जवळजवळ आठ ते दहा दिवसापासून कंटिन्यू सेवा देत आहेत. दिवस पाहत नाहीत, रात्र पाहत नाहीत, चोवीस तास त्या सेवेकरांची सेवा दरबारासाठी चालू आहे. खूप कौतुक वाटते या सेवेकरांचं. प्रेरणामूर्ती सद्गुरू मोरेदादांचं उत्कृष्ट मार्गदर्शन वेळोवेळी सर्व सेवेकरांना मिळतच असते. त्यामुळेच हे एवढे प्रचंड कार्य शक्य आहे. अनंत जन्मांची पुण्याई फळाला आली, म्हणून जाहलो मी पालखीचा भोई. स्वामी समर्थांच्याच कृपेने मी आज या दरबारात पोचलेलो आहे. स्वामींचे विलोभनीय दर्शन, त्यांचे अभयवचन, त्यांचे आशीर्वाद सदैव सदैव आमच्या पाठीशी आहेत. दत्त जयंतीनिमित्त स्वामी समर्थ केंद्रामध्ये पारायण चालते. श्री गुरुदत्त पारायण सप्ताह. अनेक भक्त इथे येतात, ग्रंथाचे पारायण करतात. पण पहा, येथे कोणालाही स्पेशली बोलवले जात नाही. सर्व भक्त स्वेच्छेने येथे येतात. आणि हा बघा प्रचंड जनसमुदाय स्वेच्छेने आलेला आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने बसलेला आहे, स्वयंशिस्तीने बसलेला आहे. प्रचंड शांतता, अतिशय सात्विक भाव, समरसपूर्ण या कार्यात सहकार्य हे या साधकांचे वैशिष्ट्य आहे.
गुरु बिना जग में सार नहीं, गुरु बिना जग में सार नहीं। सदगुरु प्रेम समाया मन में, सदगुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं। गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं।
केलं जात नाही, आपलं शरीर थकतं. त्यावेळी शेवटची पायरी ही असते की आपण ध्यान धारणा करायला पाहिजे, मेडिटेशन करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण मेडिटेशन करतो तुम्हाला तिथे कुठल्याही साहित्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला तुम्ही कुठे बाहेर गावी असले, प्रवासामध्ये असले, ह्या पद्धतीने तुम्ही बसले आणि तुम्हाला वाटलं की मला महाराजांची पूजा करायची आहे, डोळे बंद करायचे, महाराजांची मूर्ती समोर आणायची, नंतर बघायचं की मी महाराजांना पाणी देऊन पाय धुते महाराजांचे, महाराजांना बसायला मी आसन दिलंय, महाराज त्याच्यावर बसले. त्याच्यानंतर महाराजांना मी बसायला आसन दिलंय, नंतर मी तांब्याने महाराजांचे पाय धुते, एका वस्त्राने महाराजांचे पाय पुसते, त्याच्यानंतर मी महाराजांना गंध लावते, गंध लावून झाल्यानंतर मी महाराजांची आरती ओवाळते, आरती ओवाळल्यानंतर मी महाराजांना पंचपक्वान्नाचा नैवेद्य आणलेला आहे आणि तो घास मी महाराजांना माझ्या हाताने भरवते. बघा बरं किती सुंदर वाटेल. म्हणजे तुम्हाला दरबारापर्यंत जायची गरज नाही. हा.
पाचोऱ्याचे सर्वांचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दरबारात हजेरी लावलेली आहे. स्वामींचे दर्शन घेतलेले आहे. सेवेकरांमार्फत आमदार किशोरआप्पा पाटील यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
देखा नम्र होऊन जा तिच्या पादुका शाप देईल म्हणणे ऐका समस्त आम्ही भीत असो. नेईल नेईल कवळ स्थान कवळ देवाचे ऋण एखाद्या केवळ देताचे जाण तोही आमचे मारुते त्याचे करा उपाय तो जगात्मा देवराय जाईल आमचा स्वर्ग ठाय म्हणून तुम्हा सांगू आलो. न करा जरी उपायासी सेवा करू आम्ही तिची तिच्याद्वारी सरणीची राहू चित्त धरुणी. ऐसे कोणी त्रयमूर्ती महा
शंकरा.
चित्तेसी नम्र वाणी न म्हणतसे पाकस्नाना जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण. वस्त्र पेटून सती देखा घेऊन आले मोदका. तव केशी झाली बाळका ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयासी. भोजन करा क्वचित स्वचित्तेसी नम्र वाणी न म्हणतसे.
करता सभामंडप किंवा मंडप मागितला असेल तो निश्चितपणे देण्याचा प्रयत्न आपण आज या ठिकाणी केलेला आहे. दुसरं एक महत्वाचं की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब मोरे आपले जे सगळ्यांचे गुरुवर्य आहेत, यांनी आणि चंद्रकांत दादांनी माझ्याकडे काही डिमांड केली होती. डिमांड केली होती म्हणण्यापेक्षा एक फक्त सांगितलं की आपण महाराष्ट्रातलं सगळ्यात सुविद्य असं हॉस्पिटल आपण नाशिक येथे त्र्यंबकेश्वरला आपण निर्माण करतोय आणि त्यासाठी आपल्याकडून किंवा शासनाकडून आम्हाला काहीतरी मदत व्हावी अशी एक रास्त अपेक्षा आपल्या सेवेकरांनी माझ्यापर्यंत पोहोचवली. आणि मला सांगताना आनंद होतो की मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कानावर विषय टाकल्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी जेवढी आवश्यकता असेल तेवढी मदत करण्याचा शब्द आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला. आणि आत्ताच मला निवेदन देण्यात आलं की त्या हॉस्पिटल करता किंवा त्र्यंबकेश्वर करता आम्हाला एक अँब्युलन्स पाहिजे. मी निश्चितपणे आजच्या या दत्त जयंतीच्या निमित्तानं जो आरतीचा बहुमान मला मिळाला त्या निमित्तानं मी आज या ठिकाणी सभा मंडपामध्ये स्वामी समर्थांच्या समोर या ठिकाणी ग्वाही देतो की येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या आत एक अतिशय सुवेद्य पद्धतीची अँब्युलन्स आपण नाशिक त्र्यंबकेश्वर येथे देण्याचं मी या ठिकाणी वचन देतो. मी पुन्हा एकदा सर्व
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अशक्य ते शक्य करतील स्वामी.